चला, आता आम्ही निघालो बघा धाराशिव फिरायला. जसं की नटून थटून एकदम कडक इस्त्रीचं शर्ट. ए काला बा ती बुलडोजर आलं का आडवं? काय त्याच्या आईला ये ना लईच अको लागला लागला. थांब ए, थांब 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 थांब, हळूच जाऊ. साईड काय दिना गेले बघ. ए, गाडी ए ए ए ए ए यार, हो की साईडला भावड्या. चल थांब थांब, साईडनंच काढतो बा गाडी. ह्याला काय कळना गेलं. थांब. अका आता आम्ही निघालो बघा. अका ही आमची भगवती नदी एकच नंबर आहे बघा. नुसते धू धू वाहते. पण काय करावं इनी अका रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हेच कळत नाही. पण काही साडी काय देतात पोरगी बा. अका आले बघा, आले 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 आलंच लवकर. गणपती बघायची एवढी घाई होती की मग आला खड्डा बी दिसेना गेलं बघा. अका ते काकूचं कसं वडणी उडते बघा. काय तुम्ही बघता तुम्ही. हो काय काढू, हो का काढू, काय माणसं. हो का आलंच शेवट, आलंच माझं आडवं कुणाचं. आई तर खड्डा आहे, तर खड्ड्यात गाडी घालू का तुमच्या डोक्यावर गाडी घालू? हो की खड्ड्यात. मला एवढी घाई का झालती की पण खड्ड्यातून घालतोय गाडी. ही पोरग बा आता कसं बघतोय बरं का माझ्याकडे. बा पोरग कसं बघतोय बरं का. काय तर नवीनच आहे दोन हातात. अरे बाबा सर की साईडला की साईड. अरे खड्ड्यात गाडी घालायला. हो हो ट्रॅक्टर कसा ट्रॅक्टर. अका आमचं ती आहे बघा. खड्डा कसला खड्डा.